नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, आज बी जगातनी प्रामाणिकपणा आणि इमानदारी आज बी कायम आहे मित्र. त्याचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आज दिग्रसला साडेतीन वाजता देवनगरातली एक महिला नसीमबाई शेख सत्तार, नसीमबाई शेख सत्कारी सत्तार, देवनगर दिग्रस, या महिलेने, हे महिला तहसीलमध्ये कामानिमित्त आली असता तिचे सहा हजार रुपये, शंभर शंभरच्या कोऱ्या नोटाचं बंडल सहा हजार रुपये पडले. घोळामध्ये याच्यामध्ये टाकताना, तिच्या कपड्यामध्ये ठेवताना पडले खाली झेंड्यापाशी, तहसील चौकातल्या प्रांगणातला झेंडा. आणि तो पैसे पुन्हा पाहायला गेली तर काय पैसे नसल्यामुळं रडत ती ब- बसली तिथे. ज्या माणसाला सापडली व्यक्तीला, तो व्यक्ती आपल्या मंगल गणपत झाडे, कास्तकार, प्रामाणिक कास्तकार. त्या कास्तकाराची तुती जेवढी केली एवढी तुती केली म्हणजे तारीफ केली एवढी कमी आहे मित्र. प्रामाणिक ते लाल शेला गळ्यात दिसते. तो कास्तकार रुई मंगल गणपत झाडे, राहणार रुई, हे बी तहसीलमध्ये कामासाठी आले होते. त्यांना सापडले, त्यांनी लगेच अवघ्या समजा एक दोन एक दोन मिनिटामध्येच लगेच ते बाई रडत असताना याला सापडले आणि म्हटलं, बाई का रडतं? माझे पैसे पडले बाबा. हे म्हणे, बा मला सापडले की. म्हणजे एवढा मला त्याचा तुती झाली तिथं, त्याला म्हणतो आपण तारीफ करण्यासारखी त्याच्या पाठीवर थाप देण्यात आली, शाबासकी देण्यात आली. म्हणजे प्रामाणिकपणा आज बी जगामध्ये आहे हे सिद्ध झालं की नाही? इमानदारी आहे सिद्ध झालं की नाही? लोक म्हणतात आजकाल काहीच राहिलं नाही, सगळंच राहिलेलं आहे. हे इमान त्याचं उदाहरण आहे, ताजं उदाहरण मित्र. दिग्रस तहसील समोरची घटना आहे, झेंडाजवळली साडेतीन वाजताची. त्या ठिकाणी बरेच कार्यकर्ते हजर होते. आपले शे- शिवसेनेचे दिग्रसचे प्रमुख, दिग्रस तालुका प्रमुख ठोकर साहेब त्या ठिकाणी हजर होते. कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर होते आणि बरेचसे तहसीलमध्ये कामाला येणारे लोक म्हण नेता, सेतूचे आपले हरसुलकर, सेतू चालवणारे हरसुलकर तहसीलमधले, ते सुद्धा आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी. बरेचसे मंडळी त्या ठिकाणी हजर होते आणि त्या बाईनं एकदम आनंद व्यक्त केला. बाईनं त्या माणसाचे आभार समाधान व्यक्त केलं. पब्लिकने टाळ्या वाजून त्या माणसाला धन्यवाद दिले. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Yavatmal, Maharashtra, India.
Ganpat Zade.
बाई, तुमचं नाव?
नसीम शेख सत्तार.
हा?
नसीम शेख सत्तार.
नसीम.
हा.
किती रुपये आहे ते?
छे हजार.
छे हजार तुम्हाला सापडले? कुठं पडले होते? तहसील कार्यालयासमोर. बाप, धन्यवाद तुम्ही, धन्यवाद तुमच्यावाले. तुमचं को- गाव कोणतं म्हटलं? रुईवाले. वा वा वा, बहुत बहुत अभिनंदन तुमचं. एकदा त्यांच्या नावानं टाळ्या वाजवा, एकदा त्यांच्या नावानं. क्या बात आहे, क्या बात.
उद्या बातमी आली पाहिजे.
येते ना, हरसुलकर साहेब येते उद्या बातमी येते आता संध्याकाळी, संध्याकाळी. ठीक आहे, धन्यवाद.